नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे आरक्षण मर्यादेपार, राज्यात निवडणुका धोक्यात आल्या आहेत का? राज्यात ज्या निवडणुका आहेत, ज्या अपेक्षित होत्या, आत्ता ज्या घडत आहेत त्या दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीस या कालावधीत होणार असं कुठेतरी अपेक्षित होतं. पण कोरोना आला, त्यानंतर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, कोर्टात प्रकरण की बाबा राजकीय आरक्षण जे आहे ते पन्नास टक्क्यांच्या पुढे महाराष्ट्रात गेलं, त्यानंतर ओबीसीचं राजकीय आरक्षण रद्द झालं, अशा सगळ्या घटना घडल्या आणि अखेर मधल्या काळात कोर्टाने एक निकाल दिला किंवा एक जजमेंट दिलं की बाबा दोन हजार बावीसमध्ये जी परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार महाराष्ट्रात तुम्ही निवडणुका घेऊ शकता. त्यामुळे दोन हजार बावीसमध्ये जी परिस्थिती होती त्यानुसार कुठेतरी निवडणुका होतील आणि त्यानुसार निवडणुकांचा कार्यक्रमसुद्धा लागला आणि एकतीस जानेवारीच्या आत, एकतीस जानेवारी जानेवारी दोन हजार सव्वीसच्या आत या निवडणुका तुम्ही घ्याव्यात असं कोर्टाने म्हटलं. आणि त्यानंतर निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला आणि आरक्षण पडलं, अगदी नगराध्यक्ष असेल किंवा जे नगरसेवक आहेत त्यांचं आरक्षण पडलं आणि त्यानंतर निवडणुकाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली, वॉर्डांचाही पडलं आणि निवडणुकीचा कार्यक्रम लागला.
आणि वार्डांचंही पडलं.
पण आता एक गोष्ट समोर आली आहे की जी काही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आहे, कोर्टाने असं म्हटलं आहे की पन्नास टक्के जे राजकीय आरक्षण आहे त्याच्या मर्यादेत राहून तुम्ही निवडणुका घेऊ शकता. पण नाही, अधिकाऱ्यांनी जे आरक्षण कुठेतरी निवडणूक आयोग म्हणा किंवा जी यंत्रणा आहे त्यांनी जे आरक्षण पाडलं आहे ते आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या पुढे जवळपास अनेक ठिकाणी गेलेलं आहे. जिल्हा परिषदांची चर्चा होते, जवळपास चौतीसपैकी वीस जिल्हा परिषदा अशा आहेत जिथे आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलं. बुलढाणा बावन्न टक्के ते अगदी नंदुरबार शंभर टक्के आरक्षण तिथे आहे. आपण पाहू शकतो की या भागात आदिवासी बहुल भाग येतोय, जिथे एस टींचं प्रमाण जास्त आहे, एस टीचं प्रमाण जास्त आहे, तिथे आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्याच्या पुढे गेले. तर काही जिल्हा परिषदा अशा आहेत की जिथे फक्त तेहतीस ते एकोणपन्नास टक्के आरक्षण पडलेलं पाहायला मिळतंय. आता हेच प्रकरण कोर्टात गेलं आणि कोर्टाने असं म्हटलंय की तुम्ही काही स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो काही कार्यक्रम राबवताय तो राबवत असताना हीच मर्यादा पाळलेली दिसत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी निवडणुकांची जी काही प्रक्रिया आहे ते तुम्ही पुढे ढकला. किंवा अगदी अशी चर्चा आहे की या सगळ्या गोष्टींमुळे निवडणुका ज्या काही कार्यक्रम आता लागला आहे किंवा झेडपी निवडणुका होणार आहे, या सगळ्या निवडणुका धोक्यात आलेल्या आहेत. याविषयी पंचवीस नोव्हेंबरला, बरोबर सर, पुढची सुनावणी होणार आहे.
पुढच्या मंगळवारी
त्या सुनावणीमध्ये काही मोठा निर्णय आला तर ज्या काही निवडणुका आत्ता होत आहेत त्यावर त्याचा परिणाम दिसून येऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांमध्ये धाकधूक आहे. चर्चा अशी आहे की जो काही खर्च केला जातो निवडणुकीत त्याला देखील आता होल्डवर ठेवलेला आहे आणि या सगळ्या धामधुमीत आरक्षणाचा विषय पुन्हा चर्चेत आलाय. त्यातलं ओबीसी आरक्षण मत
खर्च केला जातो, वस्तू दिल्या जातात, बरंच काय काय केलं जातं.
वस्तू, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर कुठेतरी आता निर्बंध नाही म्हणू शकत, पण आता होल्डवर ठेवलेले आहेत. सर, काय वाटतं, निवडणूक आयोग जो काही कार्यक्रम राबवला आहे किंवा जे काही आरक्षण पाडलं आहे त्यानंतर ते मर्यादेच्या पलीकडे गेले, आता कोर्टाने त्यावरच आक्षेप घेतला की दोन हजार बावीसनुसार सांगितलं होतं, बाठिया आयोगाला त्यांनी सत्तावीस टक्के शिफारस केली, पण ती प्रक्रिया न्यायप्रविष्ट आहे, पण त्याआधीच तुम्ही सगळं हे केलेलं आहे. बावीसनुसार जरी केलं असलं तरी बाठिया आयोगाचा कुठेतरी अजून निकाल लागलेला नाही आहे. असं सगळं घडत असताना आरक्षण
ती न्यायप्रविष्ट बाब आहे आणि कोर्टाने सांगितलं होतं की मार्च दोन हजार बावीसची जी परिस्थिती आहे तो स्टेटस को मेंटेन ठेवून तुम्ही ओबीसी आरक्षणासह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या.
हम्म पण ती मर्यादा ओलांडलेली असताना आता जर कोर्टाने असं म्हटलं की आता निवडणुकाच पुढे ढकला किंवा आरक्षण पन्नास टक्क्याच्या पुढे गेले, कार्यक्रम नव्याने राबवा, तर काय परिस्थिती या निवडणुकीत उद्भवू शकते आणि काय होणार आहे? ही स्थानिक स्वराज्य संस्था आधीच किती मला वाटतं चार वर्ष उशिराने होते, म्हणजे नऊ वर्षानंतर निवडणूक होते.
हम्म.
जे उमेदवार लढत होते की बाबा आम्हाला निवडणूक लढवायचे, त्यांना पुन्हा आता या प्रक्रियेत जाणं म्हणजे त्यांच्यासाठी हेडेक आहे का?
हे बघ अश्विन, जसं की या पर्टिक्युलर प्रकरणाचा आपण थोडा धांडोळा घेऊ आणि जे न्यायमूर्ती सूर्यकांत आहे त्यांच्या बेंचमध्ये आधी जयमाला बागची ह्या दुसऱ्या न्यायमूर्ती होत्या, त्यांच्या खंडपीठाने तीन चार दिवसापूर्वी जेव्हा अनेक याचिका गेल्या, जवळजवळ सत्तर एक याचिका गेल्या आणि त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांमध्ये जवळजवळ चाळीस एक ठिकाणी पन्नास टक्क्याहून अधिक मतदान हेची टक्केवारी गेली आरक्षणाची, पन्नास टक्क्याहून अधिक, काही ठिकाणी सत्तर टक्क्यांपर्यंत गेली असंही म्हटलं आहे. तर तिथे न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठाने क्लिअर कट सांगितलं होतं तीन दिवसांपूर्वी की लक्षात घ्या, म्हणजे सतरा नोव्हेंबरला, की कुठल्याही परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षणाची मर्यादा जाता कामा नये. म्हणजे पन्नास टक्क्यांची जी मर्यादा आहे ती मेंटेन व्हावी, तिचं उल्लंघन होता कामा नये. आणि तसं जर का काही आम्हाला आढळलं तर मग आम्ही ह्या निवडणुका पुढं का ढकलू नये किंवा ही प्रक्रिया का स्थगित करू नये असे सवाल उपस्थित केले आणि काल ही सुनावणी ठेवली होती. आणि काल काय सांगितलं, जिथे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि त्यांच्याबरोबर न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान आणि न्यायमूर्ती एन के सिंग यांचं खंडपीठ होतं काल रोटेशनमध्ये, तर त्यांनी काय सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया तुम्ही पुढे का ढकलत नाही, जर का याचिकाकर्ते म्हणतायत की अनेक ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे, त्यांनी काही पुरावे कागदपत्र दिलेली आहेत आणि तुमच्याकडनंही माहिती अशी कोर्टामध्ये येते आहे की होय अनेक ठिकाणी उल्लंघन झालेलं आहे, तर मग तुम्ही पुढे का ढकलत नाही. आणि म्हणून मग पुढच्या मंगळवारची तारीख दिली. पण दरम्यान एक निर्देश असे दिले की राज्य निवडणूक आयोगानं सांगितलं की आम्ही गेल्या चार नोव्हेंबरला बेचाळीस नगरपंचायती आणि दोनशे शेहेचाळीस नगरपालिका नगरपरिषदा एकच यांची निवडणूक लावलेली आहे. दोन डिसेंबरला मतदान आहे, तीन डिसेंबरला मोजणी आहे आणि ही जी नामांकन प्रक्रिया आहे ती नाही म्हटलं तरी सव्वीस नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे, लक्षात घे.
आता मग न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठानं असं सांगितलं, जसे निर्देश दिले राज्य निवडणूक आयोगाला की आता जो पुढचे टप्पे आहेत, खास करून जिल्हा परिषदांच्या निवडणुका, महापालिकांच्या निवडणुका, तो कार्यक्रम आता तुम्ही तुर्तास पुढे ढकला, तो काही जाहीर करू नका, लक्षात घ्या. आणि या दरम्यान राज्यामध्ये आठ डिसेंबर तर एकोणीस डिसेंबर नागपूरला राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुद्धा आहे. म्हणजे जिल्हा परिषदांच्या निवडणुका पंचायत समित्यांबरोबर तीनशे छत्तीस पंचायत समित्या आणि बत्तीस जिल्हा परिषदा असा तो दुसऱ्या टप्प्याचा निवडणुकीचा कार्यक्रम आहे. तो कदाचित डिसेंबर महिन्याच्या आता चौथ्या आठवड्यात लागण्याची शक्यता आहे, तिसऱ्या चौथ्याच्या मध्ये. आता लक्षात घ्या की आता परिस्थिती काय, म्हणजे आत्ता जो कार्यक्रम जाहीर झालेला आहे ज्याच्यासाठी उमेदवारी अर्ज माघार घेण्याची आजची शेवटची तारीख होती आणि उमेदवार आता रिंगणात राहिलेले आहेत, त्यांना सव्वीस नोव्हेंबरला चिन्ह वाटप होणार आहे. ती प्रक्रिया पुढे ढकलली जाते का, हा खूप मोठा सस्पेन्स आता मंगळवारपर्यंत आहे. कारण मंगळवारची तारीख आहे पंचवीस आणि सव्वीस शेवटची तारीख आहे चिन्ह वगैरे वाटपाची. तेव्हा आता पंचवीस तारखेपर्यंत काय होतं की आहे ती जी निवडणुकीची टप्प्याची प्रक्रिया पुढे गेलेली आहे, काही ठिकाणी बिनविरोध नगराध्यक्ष निवडले गेलेले आहेत, काही ठिकाणी सर्वच्या सर्वच उमेदवार जे वार्डांचे सुद्धा होते आणि सत्ताधारी पक्षाचे बिनविरोध निवडणूक झाली आहे. एक्झाम्पल म्हणजे उदाहरण म्हणजे चिखलदऱ्याची, जिथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे मामेबंधू आल्हाद कलोती हे सदस्य म्हणून बिनविरोध आलेले आहेत. तिथला नगराध्यक्ष सुद्धा चिखलदऱ्याचा बिनविरोध निवडून आलेला आहे. बाकीचे सदस्य सुद्धा सत्ताधारी पक्षाचे हे बिनविरोध आलेले आहेत, बाकीच्यांनी माघार घेतली सगळीकडे. तर असं अनेक ठिकाणी झालेलं आहे. आता बघा, लक्षात घ्या, आत्ता जो कार्यक्रम जाहीर झालेला आहे नगरपालिका नगरपंचायतीचा, त्यामध्ये दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा किंवा नगरपालिकांपैकी चौवेचाळीस नगरपालिका नगर परिषदांमध्ये आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे. चौवेचाळीस म्हणजे पन्नास टक्क्यांची जी आरक्षणाची मर्यादा आहे ती इथे ओलांडली गेलेली आहे, उल्लंघन झालेलं आहे. तशी कबुली राज्य निवडणूक आयोगानं दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या बेचाळीस नगरपंचायतींची निवडणूक लागलेली आहे, जसं अनगरची तर बिनविरोध झाली नगराध्यक्षपदाची निवडणूक, कदाचित वार्डांची पण तिथे बिनविरोधच होईल.
बरोबर, बिनविरोधच झाली झाली झाली
हां, की झाली झाली तिथे काय अनगर पाटलांचं सगळं चालतं, ते म्हणतील तसं होतं. आणि आमचे अधिकारी बघ्याची भूमिका घेतात ते उज्ज्वला थिटे प्रकरणावरनं लक्षात आलंय. मला वाटतं उज्ज्वला थिटे ह्या कोर्टात गेल्या, जाणार होत्या काल आपल्या मुलाखतीत म्हणाल्या, प्रक्रिया सुरू आहे, गेल्या.
कोर्टात गेल्या गेल्या कोर्टात असं माहिती मिळाली.
अच्छा, ओके. हा अनगरचा विषय खूप गंभीर आहे. महाराष्ट्र खाडकन जागा झाला असेल या अनगरच्या प्रकरणामुळं. राजभाई, कल की जो उज्ज्वला थिटे जी की मुलाखत है, इंटरव्यू, उसकी लिंक डाल दो ना, और बाद में जब आप शो बंद करेंगे लाइव, फिर बाद में भी डालना, भूलना मत राज भाई, भूल जाते हो. हा, तर अनगर हा परवलीचा शब्द झाला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा. हे मी सांगत होतो की आत्ता जो कार्यक्रम लागलेला आहे नगर परिषदा आणि नगरपंचायतीचा, त्यामध्ये बेचाळीस नगरपंचायतीपैकी अकरा नगरपंचायतींनी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे, म्हणजे उल्लंघन झालेलं आहे. आता या बाबतीत मंगळवारी जेव्हा सुनावणी होईल की तुम्ही ज्या नगर परिषदा नगरपंचायतीचा कार्यक्रम लावला आहे तिथंही उल्लंघन आहे, मग आता सरसकट काही निर्णय होतो का? आणि म्हणून मग धाकधूक राज्य निवडणूक आयोगाला अशी आहे आणि तिथल्या उमेदवारांनाही असेल ज्यांची निवडणूक होणार आहे, बिनविरोध झाले असेल त्यांची पण धाकधूक आहे. असं समजू नका बिनविरोध झालं आपण निघालो रे बाबा गंगेत घोडं आलं, नाही. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पूर्वलक्षी प्रभावाने होत असते. तेव्हा अनगरमध्ये बिनविरोध निवडणूक झाली नगराध्यक्ष पदाची, पण इथं जर का काही स्थगिती वगैरे काही आली तर ती नगराध्यक्ष पदाला सुद्धा येईल. अनगरला राजन पाटील यांचा धाकटा मुलगा अजिंक्य राणा पाटील याची पत्नी प्राजक्ता पाटील ह्या बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या, कारण उज्ज्वला थिटेंचा अर्ज बाद झाला छाननी दरम्यान आणि सरस्वती शिंदे ज्या होत्या त्या राजन गटाच्याच होत्या, राजन पाटील गटाच्याच होत्या, त्यांनी माघार घेतली. आता हा झाला विषय नगर परिषदा नगरपंचायतीचा. पंचावन्न नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे. बत्तीस जिल्हा परिषदांचा कार्यक्रम लागणार आहे, दोन ठिकाणी नाही. आपल्याकडे चौतीस जिल्हा परिषदा आहे, छत्तीस जिल्हे आहेत, पण बृहन्मुंबई आणि मुंबई उपनगर इथं काही जिल्हा परिषद नाही, कारण हा काही ग्रामीण भाग नाही, आम्ही जिथं बसलो आहे तो शहरी भाग आहे. मग उरले छत्तीस पैकी चौतीस जिल्हे जिथे जिल्हा परिषदा आहेत आणि या चौतीस पैकी बत्तीस जिल्हा परिषदांमध्ये निवडणुका ड्यू आहेत, तिथे लागणार आहेत. तर या बत्तीस जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका आहेत तिथे वीस जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेलेली आहे. तशी कबुली ही राज्य निवडणूक आयोगाने दिलेली आहे की या वीस जिल्हा परिषदांमध्ये आरक्षण ओलांडलं गेलेलं आहे. अश्विन एखादा यादी वाचेल. अश्विन, तुझ्याकडे यादी आहे ती वीस जिल्हा परिषदा ज्यांची ज्यांनी आरक्षण मर्यादा ओलांडली आहे?
हम्म. त्यात नंदुरबार आहे जिथे शंभर टक्क्यापर्यंत गेले, पालघर त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिक एकाहत्तर टक्के, धुळे त्र्याहत्तर टक्के, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, यवतमाळ एकोणसाठ टक्के, अकोला अडुसष्ट अठ्ठावन्न टक्के, नागपूर सत्तावन्न टक्के, ठाणे सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम छप्पन्न, नांदेड छप्पन्न, हिंगोली चोपन्न, वर्धा चोपन्न, जळगाव चोपन्न, भंडारा बावन्न, लातूर बावन्न आणि बुलढाणा बावन्न अशा या वीस.
हां, हम्म आणि बाकीच्या पन्नासच्या आत आहेत. तर आता दोन महापालिका अशा आहेत, जसं या वीस जिल्हा परिषदांनी आरक्षणाची मर्यादा ओलांडली, पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे तिथं, कितीतरी जास्त आहे. दोन महापालिका अशा आहेत, नागपूर आणि चंद्रपूर. तर या दोन्ही महापालिकांनी आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली आहे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त या दोन महापालिकांनी. आणि आपल्याला माहिती आहे की एकोणतीसच्या एकोणतीस महापालिका म्हणजे सत्तावीस जुन्या आणि दोन नव्या अशा एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका लागणार आहेत आणि त्या कदाचित तिसऱ्या टप्प्यात लागतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या, मुंबईसह किंवा मुंबई आणि एम आर रिजन वेगळे, काही वेगळे माहिती नाही आता काय राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेतं. पण दोन महापालिका आहेत या एकोणतीस महापालिकांपैकी की ज्यांनी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ही ओलांडलेली आहे, नागपूर आणि चंद्रपूर. आता प्रश्न असा आहे की साधारणतः सात आठ महिन्यांपूर्वी सुप्रीम कोर्टानं हे सांगितलं की राज्यामध्ये तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या आणि बांठिया आयोगानं जी शिफारस केली होती सत्तावीस टक्क्यांची ते विसरा, त्याच्यावरती एम्पिरिकल टे टेस्ट आहे, बाकीचा सॅम्पल साईज वगैरे त्या अनेक भानगडी आहेत, त्या न्यायालयाच्या विचाराधीन आहे. बांठिया आयोगाचा अहवाल तुर्तास लागू करू नका. मार्च दोन हजार बावीसची जी परिस्थिती आहे तेव्हा जे आरक्षण होतं त्यानुसार तुम्ही निवडणुका घ्या. आता सुप्रीम कोर्टानं आपला निकाल स्वयंस्पष्ट दिला आणि यावरती न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी राज्य निवडणूक आयोगाला झापलंय की तुम्ही एकतर आमचे आदेश नीट वाचत नाही किंवा पाळत नाही असं दिसतंय. आणि सॉलिसिटर जनरल ज्या आहेत देशाचे तुषार मेहता यांनी सांगितलं की नाही, मंगळवारी जो आदेश द्याल तिथं तंतोतंत पालन आम्ही करू. कारण सुप्रीम कोर्टानं हे निदर्शनास आणून दिलं की आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की मार्च दोन हजार बावीसला जी परिस्थिती आहे ओबीसी आरक्षणासह त्यानुसार निवडणुका घ्या. निवडणुका खूप लांबल्या आहेत तुमच्याकडं, सगळीकडं प्रशासक राजा आणि बांठिया आयोगानं जी शिफारस केलेली आहे सत्तावीस टक्के आरक्षणाची ती काही सध्या पूर्ण होत नाही, कारण त्याचं सर्वेक्षण, सॅम्पल साईज, ट्रिपल टेस्ट ह्या सगळ्या बाबी काही पूर्ण झालेल्या नाहीत, त्यामध्ये काही तांत्रिक बाबी आहेत, अडचणी आहेत, त्रुटी आहेत. आता मला हा एक प्रश्न विचारायचा आहे राज्य निवडणूक आयोगाला की जर का हे आपल्याला माहिती आहे की पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा आहे, ती ओलांडली गेलेली आहे, ती ओलांडू नये यासाठी राज्य निवडणूक आयोगाने काय केलं?
की उद्या सुप्रीम कोर्टामध्ये जर का कोणी गेलं आणि आता इथं असं लक्षात येतं की अनेक याचिका करते आहेत, म्हणजे एक तर ते आपले राहुल वाघ आहेत, त्यांची आधीची याचिका आहे, त्यानंतर किसनराव गवळींचा मुलगा त्याची सुद्धा याचिका आहे. ह्या याचिका आधीच होत्या आणि काही आता नव्यानं गेलेत आणि त्यांनी कागदपत्रांसह पुराव्यांसकट सांगितलं की इथे आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे. काहींनी असं सांगितलं की ओबीसी आरक्षण कमी आहे म्हणून गेलेले आहेत, काहींनी सांगितलं की ओबीसी आरक्षण जास्त आहे म्हणून गेलेले आहेत, काहींचा आग्रह आहे की किमान सत्तावीस टक्के आरक्षण हे लागलंच पाहिजे. आता कोर्ट काय सांगतंय ते लक्षात घ्या. आता यात भानगड काय झाली, पन्नास टक्क्यांची मर्यादा आहे, त्यामध्ये तुम्ही सत्तावीस टक्के बसवा, त्यामध्ये तुम्ही एस सी एस टी बसवा. मग जर का तसं असेल तर मग नेमकं वाढलं कुठे? आणि राज्य निवडणूक आयोगाचं हे काम होतं की पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण मर्यादा ही जर का जिथे वाढत असेल तिथं तशी काळजी घेणे, मग ती का घेतली गेली नाही? असे सगळे सवाल आता हे उपस्थित होत आहेत. इथे प्रश्न ओबीसी आरक्षण कमी करण्याचा नाही आहे, इथे मुळात पन्नास टक्क्यांची जी आरक्षण मर्यादा आहे त्यामध्ये असं कोणतं आरक्षण आलेलं आहे की ती आकडेवारी वाढत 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 गेलेली आहे. म्हणजे याचा अर्थ राज्य निवडणूक आयोगाकडं असं काहीही नाही की जे त्या त्या भागामध्ये आरक्षण वाढलं हे पाहू शकतं, पण ते नियंत्रणात ठेवणे पन्नास टक्क्यांच्या मर्यादेच्या ते त्यांना करता आलेलं नाही. आणि म्हणून आता हा सवाल उपस्थित झाला आहे की येत्या पंचवीस नोव्हेंबरला मंगळवारी जेव्हा न्यायमूर्ती सूर्यकांत हे आदल्या दिवशी देशाचे नवे सरन्यायाधीश झालेले असतील, त्यांच्यासमोर हा अति महत्त्वाचा खटला येतोय ज्यामध्ये ते निकाल देतील सरन्यायाधीश म्हणून. सूर्यकांत, न्यायमूर्ती सूर्यकांत हे सध्याचे जे सरन्यायाधीश आहेत भूषण गवई, जे तेवीस नोव्हेंबरला रिटायर्ड होत आहेत, चोवीस तारखेपासनं न्यायमूर्ती सूर्यकांत सरन्यायाधीश असणार आहेत आणि त्यांच्यासमोर पंचवीस तारखेला हा खटला येतोय, त्याची सुनावणी येते. एक महत्त्वाचा निर्णय ते पंचवीस तारखेला देतील. इथे आता शक्यता वर्तवल्या जात आहेत की नव्यानं लॉटरी काढावी लागेल जिल्हा परिषदांसाठी, आरक्षण मोजावं लागेल आणि मग काढावं लागेल, नव्यानं प्रक्रिया सुरू करावी लागेल. आणि काहींना भीती ही वाटते आहे की सध्या जो निवडणूक कार्यक्रम सुरू आहे आणि सव्वीस तारखेपर्यंत चिन्ह वाटप सव्वीसला होणार आहे, तर त्याच्यावरही गदा आहे, त्याला जर का स्थगिती दिली आणि नव्यानं सगळं करा सांगितलं तर मग काय करता का, तिथं सुद्धा जो कार्यक्रम सध्या राबवला जातोय त्यामध्ये पंचावन्न ठिकाणी आरक्षणाची या मर्यादेचं उल्लंघन झालेलं आहे. चौवेचाळीस नगर परिषदा, नगरपालिका आणि अकरा नगरपंचायती. त्यामध्ये अनगर आहे का बघावं लागेल, बघितलं नाही मी, काही चेक नाही केलं, पण अनगर हा परवलीचा शब्द बनला आहे.
तर सांगायचं हे आहे की राज्य निवडणूक आयोग करतंय काय, म्हणजे निवडणूक आयोगावरच प्रश्नचिन्ह. केंद्रात म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय आणि आता राज्य निवडणूक आयोग, म्हणजे कोर्टबाजी तर कोर्टबाजी, आणि इथे राजकीय पक्षही बेजार आणि मतदार तर बिचारे म्हणजे ते काय गृहीतच धरले गेलेले आहेत की काय होतंय ते सांगा, मग आम्हाला मतदान करायला मोकळं. बरं, पुन्हा चार चारचा वार्डाचा एक प्रभाग केलेला आहे आणि यामुळं काय झालंय की पॉवरफुल व्यक्ती नगराध्यक्षपदी की जिच्याकडे बघून बिनविरोध होणार, ते बाकीचे माघार घेणार. कसे माघार घेणार याचं काही मोजमाप नाही, <laughs> पण ते माघार घेतात, बिनविरोध होतात, निवडून येतात. पुन्हा चार वार्डांचा प्रभाग असल्यामुळे चारपैकी किमान एक किंवा दोन अति पॉवरफुल माणूस उभा करायचा, त्याच्याकडे बघून चारही मतं जातील, नाही तर चार ठिकाणी वेगवेगळे मतं आले तर. आणि तसंच करायचं असतं. मी पुन्हा सांगतोय, मतदानाचा अधिकार बजावताना जर का एका प्रभागामध्ये चार वेळा मतदान करायचं असेल तर चार ठिकाणी उमेदवार बघून आणि तुमची काही विचारधारा असेल, पक्ष बघून तुम्ही मतदान केलं पाहिजे. स्ट्रॅटेजी अशी आहे की चारपैकी एका ठिकाणी मातब्बर नेता, त्याचेच माणसं अशी टाकून ते चारीच्या चारी एकाच पक्षाला कसं मतदान होईल मतदारांकडून, अशी स्ट्रॅटेजी असते. तर मतदार राजा हा सजग असला पाहिजे, त्याला कळलं पाहिजे आपल्या मताचा हक्क आपण जसा बजावतो तसं आपल्या मताचं मूल्यसुद्धा, मोलसुद्धा त्याला कळलं पाहिजे. ह्या निवडणुका सोप्या नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा अर्थ असा आहे की सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं आहे, लोकशाहीचं विकेंद्रीकरण करायचं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून जी विधायक कामं करणारी जी फळी असते नेत्यांची, कार्यकर्त्यांची, ती तयार होत असते आणि सत्तेत वाटेकरी ते स्वतः निर्णय घेतात, कारण ते लोकांमधून निवडून येतात आणि जो लोकांच्या पैशातून जी तिजोरी बनते त्यातनं जो निधी येतो त्याचा विनियोग हा योग्य पद्धतीनं विकास कामांसाठी लोकांसाठी होईल आणि त्यावरती देखरेख ठेवण्याचा आणि निर्णय घेण्याचा अधिकार हा या स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या लोकनियुक्त सदस्यांचा असतो. म्हणून ह्या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. इथे काहीतरी कोणत्या तरी पक्षाची सत्ता आली पाहिजे आणि त्यांच्या हातात आमचं गाव द्यायचं आहे वगैरे असा विचार करून होणार नाही. लोकशाही प्रक्रिया बळकट करण्यासाठी ह्या निवडणुका आहेत. लक्षात असं आलंय की इथं लोकशाहीला फाट्यावर मारून अनगर पुन्हा तेच आम्ही सांगू ते. आणि ही काही भूषणावह बाब नाहीये की अनगर ग्रामपंचायत होती तेव्हापासून सदुसष्ट अडुसष्ट वर्षापासून अनगर पाटील ठरवतील तशीच सत्ता येणार, आमचेच सरपंच होणार, आमचे सदस्य होणार, हे लोकशाहीला अभिप्रेत नाही. उलट अनगर पाटलानं हे सांगायला पाहिजे होती माझ्या सुनबाईच्या ऐवजी जरी खुलं आरक्षण असलं तरी दुसरं कोणीतरी का नाही अनगर पाटलांनी सरस्वती शिंदेंना नगराध्यक्ष केलं, आपल्या सुनबाईला काय केलं आणि उज्ज्वला थिटेंवर अन्याय केला, त्यांच्या मुलावरती अॅट्रॉसिटी टाकून ठेवली. लक्षात घ्या, हे लोकशाहीला अभिप्रेत नाही आहे. आणि जे त्यांचा पाठिंबा करा, म्हणजे जयकुमार गोरे मंत्री महोदय, सोलापूरचे पालकमंत्री, त्यांचं विधान तर एवढं धक्कादायक आहे की उज्ज्वला थिटे यांच्या प्रकरणामध्ये स्टंटबाजी झालेली आहे. What is this Jaykumar Gore, शोभतं का तुम्हाला हे? तुम्ही एकूणच लोकशाही प्रक्रियेलाच आव्हान देताय, असं नाही. प्रश्न विचारले गेले पाहिजेत, लोक समोर आली पाहिजेत. हा लोकशाहीचा उत्सव आहे, यामध्ये प्रत्येकाने युक्तिवाद केला पाहिजे, आर्ग्युमेंट केली पाहिजे. त्याच्याऐवजी तुम्ही लोकांना मूर्खात काय काढताय? पुन्हा तेच अनगर, आता पंचवीस तारखेला अनगरसह सर्वांचा फैसला होणार आहे सुप्रीम कोर्टात.
एकूणच सुप्रीम कोर्टात पंचवीस तारखेला काय घडतं, आरक्षणाच्या विषयावरून पुन्हा वाद सुरू होतात की नाही, काही निकाल येतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच सुप्रीम कोर्टात सुरू झालेली ही प्रक्रिया याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.